नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण काल जी सिगार पॅन्ट कट केली होती ती आज स्टिच करायची आहे. तर हा फ्रंटचा पार्ट आहे, हा बॅकचा आहे, लक्षात ठेवा. बॅकचा पार्ट आहे तो मोठा आहे, फ्रंटचा पार्ट आहे तो कमी आहे. तर काय करायचं, पहिल्यांदा याचा मध्य घ्यायचा अशा पद्धतीने व मध्याला एक टक्स घ्यायचा. आता उलट सुलट बाजू बघायची आहे, कोणती सरळ आहे व कोणती उलटी आहे. तर आता ही जी आहे ती सरळ बाजू आहे व ही ह्याच्या मागची जी आहे ती सरळ बाजू आहे. त्याला आपण खुणा करून घेऊया सरळ बाजूला. ही सरळ आहे व ही सरळ आहे. तर काय करायचं, पहिल्यांदा ह्या सरळ बाजूवरती हा जो भाग आहे तो अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. मधला क्रॉस पॉइंट जो आहे तो जोडून घ्यायचा आहे. आता जिथे टक्स आपण इथे पॉइंट करून घेतलेला आहे तिथे अशा पद्धतीने टक्स घ्यायचा आहे. समोरच्या साईडला साडेचार इंचापर्यंत टक्स अशा पद्धतीने घेऊन इथून सरळ यायचं आहे. म्हणजे आपला टक्स मारलेला आहे का नाही हे सुद्धा आपल्याला लक्षात येणार नाही, अगदी व्यवस्थित टक्स इथे येईल. आता इथे सुद्धा अशाच पद्धतीने टक्स घ्यायचा आहे. इथून पहिल्यांदा सरळ जायचं आहे, नंतर तिरकं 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 होत जायचं आहे. आता थोडासा टक्स मी पहा अशा पद्धतीने घ्यायचा आहे. मी इथे आखून देते अशा पद्धतीने. पहिल्यांदा सरळ जायचं, नंतर तिरकं तिरकं होत अशा पद्धतीने यायचं आहे. तर हा झाला आपला फ्रंटचा पार्ट. आता इथे किसा कसा लावायचा ते पाहणार आहोत. किसा म्हणजेच आपण जे नवीन पॉकेट आलेले आहेत किंवा मोबाईल ठेवण्यासाठी पॉकेट लावतात ते कशा पद्धतीने लावायचं आहे ते पाहूया.
आता पहा, मी ह्या साईडला पॉकेट लावते. तर हा जो पार्ट आहे, मी काल सांगितलेलं पॉकेटची जी उंची आहे ती अकरा इंच घ्यायची आहे, रुंदी जी आहे ती सहा इंच अशा पद्धतीने घडी घ्यायची आहे. आता मी इथून दीड इंच घेतलं होतं, इथून पाच इंच म्हणजे आपला हात जाईल इतकंच अंतर घ्यायचं आहे. तर हे अशा पद्धतीने ठेवायचं आहे. आता इथून सरळ टीप घ्यायची आहे तिरकी अशा पद्धतीने. आता इथे टीप बसली नाही, मी पुन्हा मारते. आता हा जो भाग आहे त्याच्यावरती अशा पद्धतीने दाब टीप मारायची आहे. जे अस्तर आहे म्हणजे जे आपण पॉकेट लावणार आहे त्याच्यावरती दाब टीप येईल अशा पद्धतीने टीप मारायची आहे. आता हे अशा पद्धतीने आत जाईल व हा जो भाग आहे तो अशा पद्धतीने असेल. तर ह्या भागाला आपण टीप मारून घ्यायची आहे. तर ही टीप मारत असताना हे आपलं ह्यामध्ये येणार आहे, त्यामुळे हा भाग असा ठेवायचा व हा भाग अशा पद्धतीने ठेवायचा. इथे टाचणी लावून घ्यायची आहे. आता हा जो भाग आहे त्याला आपण टीप मारून घ्यायची आहे. तुम्ही ते सरळ ही सुद्धा टीप मारू शकता किंवा तुम्ही इथे उलट करून सुद्धा, म्हणजेच हे जे आहे ते अशा पद्धतीने घ्यायचे, म्हणजे तुमची टीप आतमध्ये जाते, नाहीतर तुम्हाला पुन्हा ओव्हरलॉक करावं लागतं तिथे. आता पुन्हा इथे जो पॉकेट आहे ते अशा पद्धतीने पलटी करायचं आहे. आता पहा, इथे तुमचा जो पॉकेट आहे ते अगदी व्यवस्थित तयार आहे. आता इथे सुद्धा आपली आत टीप आलेली आहे, तुम्हाला बाहेर घ्यायची असेल तर तुम्ही सरळ मारू शकता. आता काय करायचं तर हा जो पार्ट आहे तो हा अगदी व्यवस्थित अशा पद्धतीने इथे ठेवायचा आहे. हे अंतर अगदी व्यवस्थित दीड इंच यायला हवं अशा पद्धतीने इथे कापड ठेवायचं आहे. आता इथून एक टाचणी लावून घ्यायची व इथून एक आपण टीप मारून घ्यायची आहे.
आता पुन्हा वरून टीप मारून घ्यायची आहे, म्हणजेच ते पॉकेट जे आहे ते आपण ह्यामध्ये टीपमध्ये ॲडजस्टमेंट करतो. आता पाहू शकता इथे पॉकेट जे आहे ते तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने हे पॉकेट जे आहे ते बनवायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी शिकवत आहे इथे. आता एक साईडलाच पॉकेट बनवलेलं आहे, कारण इकडच्या साईडला मला कापड शिल्लक राहिलं नव्हतं. काल कटिंगमध्ये पाहिला होता की कापड शिल्लक राहिलं नव्हतं, त्यासाठी मी एकच साईड पॉकेट बनवून दाखवलेलं आहे. आता ह्याला नेपा कसा जोडायचा किंवा आपला जो प्रेस जे आपलं बॉटम आहे किंवा कमरेला जो आपण लावणार आहोत ते कसं जोडायचं ते पाहूया. तर पहा इथे इथे एक इंचाचा जो बॉटम पट्टी आहे ती इथे उंची पाहू शकता, एक इंच सव्वा एक इंच बॉटम पट्टी घेतलेली आहे. तर ही बॉटम पट्टी मी प्रेस करून एका साईडला अशा पद्धतीने प्रेसला होल्ड करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे तर हा जो बेल्ट आहे तो आपण इथे अटॅच करायचा आहे. तर त्यासाठी पहिल्यांदा अशा पद्धतीने टीप घ्यायची आहे. ही टीप अशा पद्धतीने कडेने खाली पकडून ठेवायची आहे. आता पहा इथून मी एक्स्ट्राचं थोडं घेतलं आहे. आता इथून आपण टीप मारायची आहे अशा पद्धतीने. आता हे एक्स्ट्रा आहे, हे कट करून घ्यायचं आहे. आता इथे दाब टीप जी आहे ती अशा पद्धतीने यायला हवी. इथे दाब टीप घ्यायची आहे.
आता पुन्हा आपण अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. पाहू शकता किती सुंदर बेल्ट तयार झालेला आहे. आता इथे कडेने टिप मारायची आहे. आता अशा पद्धतीने पॉकेट व बेल्ट तयार झालेला आहे. आता हा फ्रंटचा पार्ट झालेला आहे, हा फ्रंट आहे. आता बॅक पाहूया आपण. आता हा बॅकचा पार्ट आहे. तर बॅकचा पार्ट जो आहे तो आपण एकमेकावरती सरळ बाजू कोणती आहे हे पाहायचं आहे. आता ही सरळ बाजू आहे व पाठीमागची सरळ बाजू आहे. तर अशा पद्धतीने एकमेकावरती ठेवायचं आहे व क्रॉस पॉईंट जोडून घ्यायचा आहे. आता क्रॉस पॉईंट जोडल्यानंतर इथून अशा पद्धतीने टीप मारायची आहे. कटिंग पहा किती परफेक्ट आहे, त्यामुळे आपलं स्टिचिंग करण्यासाठी अजिबात वेळ एक्स्ट्राचा जात नाही. तर अगदी व्यवस्थित कटिंग आहे, त्यामुळे स्टिचिंग परफेक्ट येत असतं. आणखीन एक टीप घ्यायची. क्रॉस पॉईंट उसवण्याची शक्यता आपल्या क-, कटिंगमध्ये येत नाही, पण तरीसुद्धा आपले ड्रेस असतात किंवा कस्टमरचे ड्रेस असले तरी डबल टिपा मारण्याची सवय लावून घ्यायची असते. तर आता हा बॅकचा पार्ट झाला. बॅकच्या पार्टला टक्स वगैरे काही नसतं, तर हा बॅक आहे. तर आता इथे जी आपल्याला पट्टी लावायची आहे म्हणजेच काय, तर आपण इथे इलॅस्टिक लावणार आहोत. तर त्यासाठी मी जसं मगाशी फोल्ड करून घेतला होता त्या पद्धतीनेच फोल्ड केलेला आहे. तर पहिल्यांदा मी कडेने टिप मारून घेते.
आता पुन्हा आपल्याला अशा पद्धतीने दाब टीप मारायची आहे. आता जे हे आपण प्रेस करून घेतलेलं आहे त्याला आपण टीप मारायची आहे. प्रेस पहा कशा पद्धतीने जितकं हवं आहे तितकंच ठेवून एक इंचाची इलॅस्टिक बसेल इतकं आपण ठेवून इथे टीप मारून घ्यायची आहे. आता हा बॅकचा पार्ट आहे. आता इलॅस्टिक टाकायची आहे. आता इथे एक इंच रुंदीची इलॅस्टिक घातलेली आहे. आता पहिल्यांदा इलॅस्टिक इथून बाहेर काढायची एका साईडने. आता काय करायचं तर पहिल्यांदा इथे टीप मारून घ्यायची, नाहीतर आपली इलॅस्टिक पुन्हा सरकून तिकडे जाते. मग आपण इथे टाचणी काढायची आहे. आता ही टाचणी इथे जोडायची पहा, कारण हे जरी आत केलं तर आपल्याला पटकन इकडच्या साईडला ओढता येईल. आता इथे अशा पद्धतीने आपण इलॅस्टिक आतमध्ये घ्यायची आहे. आता इलॅस्टिक जी घेतलेली आहे ती मी सतरा इंचाची घेतलेली आहे, कारण हिपचा निम्मा घेतलेला आहे इलॅस्टिक, कारण हिपमधून आपली पॅन्ट जायला हवी. आता अशा पद्धतीने इकडचंही झालेलं आहे. आता इथे आपण टीप मारून घ्यायची आहे.
मग आपण इथे कट करायचं आहे. आता इथून मधून टीप मारायची असेल तर अशा पद्धतीने ठेवायचं आहे, म्हणजे आपली इलास्टिक जी आहे ती फिरत नाही. थोडंसं कापड ओढायचं आहे. आता ही इलास्टिक लावून झालेली आहे. आता एकमेकावरती दोन्ही पार्ट जोडायचे आहेत, बॅक व फ्रंट. आता हा बॅक आहे, हा फ्रंटचा पार्ट आहे. आता इथे अशा पद्धतीने जोडायचं आहे व पूर्ण टीप घ्यायची आहे. दोन तीन टिपा इथे मारा, म्हणजे तुमची टीप जी आहे ती अगदी परफेक्ट बसेल. आता इथे तुमचंही नेहमी कमी जास्त होत असेल तर असं का होतं, तर आपण ज्या वेळेला तिरका भाग वाढवतो त्यावेळेला आपला हा भाग जो आहे तो मोठा होत असतो. समोरचा भाग आहे तसा छोटा असतो, पण पाठीमागचा जो भाग तिरका वाढवलेला आहे तो मोठा होतो. तर तो आपण नंतर कट करून घ्यायचा आहे.
आता जो मोठा भाग झालेला आहे तो कट करायचा आहे. थोडासाच इथे फरक पडलेला आहे. आता इकडचाही भाग आहे तो कट करायचा आहे. आता इथे बॉटम पट्टी लावायची असेल तर अशा पद्धतीने ठेवायचं आहे. पहिल्यांदा सरळ पाहायचं कशा पद्धतीने असतं, तर इथे सरळ करून घ्यायचं आहे. हा क्रॉस जो भाग आहे तो वरती क्रॉस दिल्यामुळे इथे अशा पद्धतीने क्रॉस तयार झालेला आहे. आता पॅन्टचं कापड जर लावायचं असेल तर मी अशा पद्धतीने बॉटम हा तयार करून घेतलेला आहे. तर हे अशा पद्धतीने ठेवायचं आहे. सरळ भाग भागाच्या खाली हा भाग ठेवायचा आहे व टीप मारायची आहे. आता मी अशा पद्धतीने दाखवते. आता ही पॅन्टची उलटी बाजू आहे, त्याच्यावरती हा बॉटम अशा पद्धतीने ठेवलेला आहे. आता टीप मारायची आहे. तुम्हाला जर हे असं नको असेल तर तुम्ही डायरेक्ट फोल्ड एक इंच एक्स्ट्रा ठेवून डायरेक्ट फोल्ड करू शकता. आता इथे अशा पद्धतीने वरती येणार आहे. आता इथे नाजूकसा गोट घ्यायचा असेल तर हे कापड अशा पद्धतीने ठेवायचं आहे व इथे अशा पद्धतीने आपला गोट तयार होतो. तर थोडासाच मी गोट घेते इथे. हे अस्तर जे आहे ते अशा पद्धतीने इथे ठेवायचं आहे व म्हणजे थोडंसं आपल्याला गोट दिसावा त्यासाठी अशा पद्धतीने टीप मारायची आहे. हे लुक सुद्धा छान येईल व दिसेल सुद्धा सुंदर, कॉम्बिनेशन केलेले छान वाटेल. मग तुम्हाला नको असेल तर डायरेक्ट तुम्ही नुसतंच फोल्ड मारलात तरी सुद्धा चालेल. मी आधी पाहते छान वाटतं का, नाहीतर मग मी काढून टाकेल. तर पाहू शकता छान वाटत आहे. तर मी आता इथेच सरळ टीप मारून घेते.
इथे आता थोडंसं माझं एक्स्ट्रा कापड हे झालेलं आहे, इथून थोडंसं मी उसवते, कारण हे आहे ना हे सरकलेलं आहे पहा. आता हे कापड इथून सरकलेलं आहे आणि थोडं आपल्याला उसवावं लागेल. आता हे अगदी व्यवस्थित अशा पद्धतीने घ्यायचं आहे. ओके, अशा पद्धतीने आपला हा एक पाय तयार झाला. आता दुसरा पाय आपण अशाच पद्धतीने तयार करणार आहोत. पहिल्यांदा इथे असं ठेवायचं आहे, पट्टी सरळ ठेवायची, म्हणजे जिथे क्रॉस झालेला आहे तो क्रॉस आपला जो आहे तो व्यवस्थित निघून जातो. तर माझे ऑनलाईन सुद्धा क्लासेस असतात, जर तुम्हाला जॉईन करायचं असलं तर तुम्ही करू शकता. आता पुन्हा इथे पलटी केलेला आहे व इथून मी टिप घेत आहे. आता इथे पुन्हा दाब टिप न घेता डायरेक्ट अशा पद्धतीने गोट घ्यायचा आहे. गोट ऑप्शन आहे, तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, नको असेल तर तुम्ही नाही घेतलात तरी काही हरकत नाही.
आता इथून पुन्हा आपण टीप मारायची आहे. समोरचा भाग हा कमरेचा चौथा प्लस त्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिन व एक इंच लुजिंग इतकंच घ्यायचं आहे. म्हणजे एक इंच तुमचं टक्स मारण्यासाठी जाईल व एक इंच तुमचं लुजिंग पडेल, अशा पद्धतीने घ्या. नाहीतर समोरचा भाग जास्त कराल व पाठीमागचा भागही जास्त होईल, पॅन्ट लूज होऊन जाईल. तर आता हे पॅन्ट तयार झालेले आहे. मधला पोर्शन जोडला म्हणजे आपली पॅन्ट जी आहे ती तयार होईल. तर पहा क्रॉस पॉईंट अगदी व्यवस्थित आलेला आहे, कुठेही कमी जास्त होत नाही. आता इथून आपण एक इंचावरून म्हणजे इथून आपण सरळ रेष आखायची आहे अशा पद्धतीने व त्यावरती टीप घालायची आहे. पहा क्रॉस पॉईंट अगदी व्यवस्थित, किंचित सुद्धा फरक आला नाही क्रॉस पॉईंटला. मापे किती परफेक्ट सांगितलेले आहेत तुम्ही चेक करू शकता. आता इथून पुन्हा आपल्याला इकडच्या साईडला टीप मारून घ्यायची आहे. तर मी पहिल्यांदा इथे आखून घेते. आता इथे आपली पॅन्ट जी आहे ती तयार झालेली आहे. तर सिगार पॅन्ट जी अगदी सुंदर बसते व सर्व ड्रेसवर ओढणी नाही घेतला तरी चालते, अशा पद्धतीची जी पॅन्ट आहे ती मी आज तुम्हाला शिकवलेली आहे. इथे पाहू शकता इकडे पॉकेट तयार झालेला आहे, इकडे आपले दोन टक्स आलेले आहेत. आता हा आपला बॉटम आलेला आहे. अगदी परफेक्ट पद्धतीने पॅन्ट जी आहे ती तयार केलेली आहे.
तर आता पुढच्या भागामध्ये आपण हाच ह्याच कपड्याचा पॅच लावून आपण जो ड्रेस शिवणार आहोत तो कशा पद्धतीने शिवायचा आहे ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका व असे नवनवीन व्हिडिओ नक्कीच माझे आता आपण क्लास घेत आहोत तर तो आपण ड्रेसचा घेत आहोत. ड्रेसचा झाला म्हणजे आपण पुढे पाहूया, ड्रेस ब्लाऊजचा घेऊया, घागरा आहेत, वन पीस आहेत, साडीचे ड्रेस आहेत, भरपूर शिकवण्यासारखं भरपूर आहे. तर तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हालाही सर्व नवनवीन पाहता येईल, परफेक्ट मापे मिळून जातील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.